Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे आजपासून हे मराठी व्याकरण. मराठी व्याकरण हे अत्यंत महत्त्वाचं असं व्याकरण आहे. ते प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये विचारलं जातं. साधं आपल्या कोतवाल भरतीपासून तर ते M P S C U P S सीपर्यंत हे व्याकरण प्रत्येकच परीक्षेला विचारलं जात असतं. त्यामुळं हे व्याकरण जे आहे तर हे व्याकरण आपल्याला शिकायचं आहे. यावर जे काही छोटे छोटे प्रश्न विचारले जातात तर हे सर्वचे सर्व प्रश्न सोडविण्यासाठी तुम्ही सर्वांनी हे जे माझा क्लास आहे तर तो शेवटपर्यंत परिपूर्ण असा बघितला पाहिजे, कारण त्यामध्ये मी तुम्हाला A to Z असं व्याकरण शिकवणार आहे. तर मग भाषा हे संवादाचे संवादाचे साधन आहे. मराठी व्याकरण आपण हेडलाईन देऊ, मराठी व्याकरण. भाषा हे संवादाचे साधन आहे. भाषा हे संवादाचे साधन आहे. आपण एकमेकाशी संपर्क साधण्यासाठी कशाचा उपयोग करतो तर तो करत असतो आपल्या भाषेचा. आणि भाषेच्या माध्यमातून एक दुसऱ्याशी आपण काय करत असतो, संपर्क करत असतो. आपले विचार त्यांना सांगत असतो किंवा आपला निरोप त्यांना सांगत असतो आणि आपले कामं जे असतात तर ते भाषेच्या माध्यमातून पार पाडले जातात. आपल्याला एखादी गोष्ट जर हवी असेल समजा तर आपण काय करतो, ती गोष्ट आपण ती मागतो. म्हणजे आपल्याला जर तहान लागली समजा तर आपण काय म्हणतो, मला पाणी द्या. एखाद्याला जर पुस्तक पाहिजे असेल तर तो म्हणतो की मला एक पुस्तक द्या. ज्याला जी वस्तू पाहिजे ती वस्तू काय करतो तो आपल्याला बोलून सांगत असतो की मला हे पाहिजे ते पाहिजे. किंवा एवढं जर लक्षात नाही आलं समजा एखाद्या वेळेस की समोरच्या माणसाला आपण जी भाषा बोलतो ती भाषा कळत नाही असं जर आप वाटू लागलं आपल्याला तर आपण खाणंखुणानं सांगतो की मला ही वस्तू पाहिजे म्हणून, असं हातबोटानं खूण करूनसुद्धा सांगतो. किंवा एखादं छोटं बाळ असतं तर छोटं बाळ काय करतं, त्याला ज्यावेळेस भूक लागती, त्याला दूध हवं असतं, त्यावेळेस ते काय करतं, जोरजोरात रडतं. आणि ज्यावेळेस त्याला त्याच्या आईनं जवळ घेतलं आणि त्याला ते दूध पाजू लागली की लगेच ते काय होतं, शांत होतं. म्हणजे त्याची ती एक काय झाली, ती एक म्हणजे भूक लागलेल्याची ते खूण सांगतं की मला काय हवं आहे, मला दूध हवं आहे. यावरून वेगवेगळ्या वेगवेगळ्या माध्यमातून आपण एकमेकाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत असतो. तर त्याला आपण काय म्हणत असतो, हे एक प्रकारचा संवाद झाला. आणि ते हे झालं आपल्या मानवाचं झालं. पशुपक्षीसुद्धा काय करतात, आता गाय जर एखादी असेल समजा, तर गाय काय करते? गाय हंबरते. कशासाठी हंबरते? की तिच्या वासराचा तिला जर चाहूल नाही लागली तर ती काय करते? हंबरते. आणि मग तिकडून ते तिचं वासरूसुद्धा काय करतं तर ते सुद्धा त्याच पद्धतीनं त्याला प्रतिसाद देत असतं. पशुपक्षाच्या जग जगामध्ये सुद्धा त्याच पद्धतीनं बदल होत असतात. पशुपक्षी काय करत असतात? किलबिल करत असतात की त्यांना जर समजा एखाद्या शत्रूची चाहूल लागली, एखाद्याला जर समजा एखादा छोटासा साप जरी दिसला तरी पक्षी काय करतात? चिवचिव किंवा वेगवेगळे ते जे काही पक्षी असतील तर त्या पद्धतीने त्यांचा आवाज काढतात. जर समजा जर एखाद्या एखाद्या वेळेस समजा माकडं काय करतात, ते एकमेकाला इशारा करण्यासाठी सुद्धा ते त्यांच्या आवाजामध्ये ओरडत असतात. चिमणी चिवचिव करते, कावळा कावकाव करतो, गाय हंबरते. सिंह जर असेल तर सिंह काय करतो? जोरात मोठी गर्जना करतो. घोडा किंचाळतो. पशुपक्षीसुद्धा आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी वेगवेगळी आवाज काढत असतात. ही ही भाषा कोणाची झाली मग? ही पशुपक्ष्यांची भाषा झाली. कुत्रेसुद्धा काय करतात? एकमेकावर ओरडत असतात. जर नवीन एखादा कुत्रा आपल्या गल्लीमध्ये आला की लगेच हे कुत्रे काय करतात? सर्वजण त्याच्यावर तुटून पडतात. कशासाठी? की तू आमच्या गल्लीमध्ये कशासाठी आलेला आहेस. तर अशा पद्धतीनं भाषा म्हणजे काय? तर भाषा म्हणजे विचार, भावना, अनुभव आणि कल्पना व्यक्त करण्याचे साधन आहे. भाषा म्हणजे, आता मग आपण लिहू इथं, भाषा म्हणजे काय? भाषा म्हणजे विचार. आपण भाषेच्या माध्यमातून काय काय व्यक्त करू शकतो की आपले विचार, आपल्या मनामध्ये आलेल्या भावना, विचार, भावना, अनुभव, अनुभव व कल्पना व्यक्त करण्याचे साधन असते, साधन असते. तर भाषेमधून आपण काय करतो? वेगवेगळे विचार विचार मांडत असतो की आपल्याला काय करायचं, काय करायचं नाही, कोणती गोष्ट केली पाहिजे, कोणती गोष्ट नाही केली पाहिजे. म्हणजे माणसाच्या मनामध्ये दोन विचार चालू असतात, एक सकारात्मक असतो आणि एक नकारात्मक असतो, की असे वेगवेगळ्या पद्धतीनं आपण विचार व्यक्त करत असतो. तसेच भावना, कोणाविषयी काय आपल्या काय भावना असतात की एखादी घटना घडली समजा, आता जे काही जागतिक युद्ध होत असते, वेगवेगळ्या ठिकाणी युद्ध होत आहेत, तर त्या विध युद्धाच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण काय मानतो, आपले भावना मांडतो की नाही हे असं व्हायला पाहिजे होतं, असं नाही व्हायला पाहिजे होतं. अनुभव आपल्याला जे काही आपल्या आयुष्यामध्ये जे आलेले असतात, कडू, आंबट, गोड, तिखट, खारट, तुरट असे वेगवेगळे अनुभव आलेले असतात. चांगले अनुभव असतात, काही वाईट अनुभव असतात. आपण कल्पनासुद्धा मांडू शकतो की बाबा हे नेमकं असं असलं पाहिजे, तसं असलं पाहिजे, तसं असलं पाहिजे, ह्या अशा वेगवेगळ्या कल्पना. तर ही भाषा भाषा म्हणजे विचार, भावना, अनुभव आणि कल्पना व्यक्त करण्याचे एक महत्त्वाचे साधन आहे. ही भाषा जर नसती समजा तर काय झालं असतं की कोणाचाच कोणाला काही मेळ लागला नसता. मग काय झालं, जशी आपली मराठी भाषा आहे समजा, मराठी भाषा आपण महाराष्ट्रामध्ये राहतो तर आपण मराठी भाषा बोलतो. आपल्या महाराष्ट्रामध्येच हिंदी भाषासुद्धा बोलली जाते, इंग्रजीसुद्धा बोलली जाते, कन्नड भाषासुद्धा बोलली जाते, उर्दू भाषासुद्धा बोलली जाते. आणि हे काही स्थानिक लेवलवरच्या भाषा असतात, जशा की खानदेशामधली भाषा, वऱ्हाडी भाषा, अशा भाषा, कोकणी भाषा, अशा भाषासुद्धा बोलल्या जातात. तर या सर्व भाषामधून काय केला जातो, आपला विचार व्यक्त कर करण्यात येत असतो. आता मराठी भाषा, मराठी भाषा ही कशापासून तयार झालेली आहे? तर मराठी भाषा ही संस्कृत भाषेत संस्कृत संस्कृत भाषेतून तयार झालेली भाषा आहे. असं मानलं जातं की मराठी मराठी भाषा ही संस्कृत आणि प्राकृत या दोन भाषेपासून या दोन भाषेपासून ही मराठी भाषा तयार झालेली आहे. परंतु या मराठी भाषेला समृद्ध करण्यासाठी वेगवेगळ्या भाषेमधून हे शब्द आलेले आहेत. म्हणजे मराठीमध्ये पारसी, अरबी, उर्दू, संस्कृत, प्राकृत अशा वेगवेगळ्या भाषेतून शब्द येऊन ही मराठी भाषा ही समृद्ध झालेली आहे. तर मग आपण दुसऱ्या भाषेतून घेतलेले घेतलेले काही शब्द आणि आपल्या मराठीमध्ये भाषे भाषेतले काही शब्द असे मिळून ही भाषा कशी झालेली आहे, ही समृद्ध भाषा झालेली आहे. आणि बोलीभाषा बोलीभाषा आणि आपल्या पुस्तकामधली भाषा याच्यामध्ये सुद्धा फरक आहे. आपण बोलीभाषेमध्ये इकडं पुस्तकी भाषेमध्ये आपण माझं तुझं असं म्हणतो आणि हेच जर आपण खेडेगावामध्ये गेलो की मोह तुह असं बोललं जातं. त्या पद्धतीनं ही भाषा बोलीभाषा आणि आणि ही लेखी भाषा किंवा ही पुस्तकातील भाषा ही वेगवेगळ्या पद्धतीनं बोलली जाते. तर हे मराठी व्याकरणावर जे काही तुम्हाला प्रश्न विचारले जात असतात तर ह्या मराठी व्याकरणाला आजपासून आपण सुरुवात केलेली आहे. सविस्तरपणे मी तुम्हाला सर्वचे सर्व व्याकरण शिकवणार आहे. प्रत्येक परीक्षेमध्ये ह्या व्याकरणाशिवाय कोणतीही परीक्षा अपवाद नाही. या परीक्षेमध्ये मराठी व्याकरण विचारलं जात नाही असं होऊ शकत नाही. त्यामुळं तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. शेअर केल्यामुळं सर्वांना याची माहिती होऊन जाईल आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करायला विसरू नका. Thanks for watching.